आईला
या दोघांना पाठवलाय, पण ते अजून कसे आले नाहीत कुणास ठाऊक. येतीलच आता.
चल रे बाबा.
आला का रे तुम्ही?
हा
तुर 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 तुर.
छव छव छव.
काय झालं?
काय झालं ना इकडे होयाच आहे आता.
हा
जर काय विचारलं तर असलं काहीच बोलायचं नाही.
ए ते बोकडाचं तेवढं सांगायचं आयला, पण मला एरंडाचा का पाला खा वाटायला लागला रे.
बोकडाचं कट करतो रे मी फक्त. मला मला शिवरीचा पाला खाऊ वाटायला लागला.
अरे काय दोघांचं चाललंय तुमचं?
नाही आम्ही फिरलेलं सांगतोय, किती किलोमीटर फिरलोय ते.
नाही फिरल्याला सांगतोय गावात
शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी गेला, मग काय कोण गावलं का नाही?
होय, एक बाय आणि मुलगा रडत होते.
मग त्यांना का आणलं नाही तुम्ही?
ती चोरच म्हणली नाही ती आम्ही चोर आहे.
आम्ही चोर आहे ती म्हणलीच नाही ते.
म्हणजे कसं काय?
त्या बाईचा पोरगा झाडावर चढ्या.
हा
जवळच आला लागा तू एकदम.
तू फक्त मला इशारा कर,
चालतंय,
बर मग हा
वर्ण खाली पड्या. काय म्हणतोय?
लय जवळ आला लागा तू, तेवढं ती बोकडाचं तेवढं कट.
कशाच्या कट करतो रे. वर्ण खाली पड्या, त्याचा पाय मोड्या आणि खंड्या बोकड आमावर.
हा हा.
हम्म.
अरे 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 बेशरम नालायक नाही तर सांगायला सुद्धा तुम्हाला लाज वाटली पाहिजे नव्हती.
काय झालं?
अरे त्या माणसाने तुमच्या सगळं नाटक केलं आहे, खरे तेच चोर होती.
मग ती म्हणली नाही ती की आम्ही चोर आहे.
आम्ही चोर आहे म्हणलीच नाही ती की.
म्हणजे पाय मोडला म्हणून झाडावर चढला, म्हणजे तिथून खाली पडला,
हा खाली पडला, त्याचा पाय मोडला. मग आम्हाला त्यांनी नाटकच केलं काय किती.
मग त्याचा पाय लगी बसला का?
लगेच बसला ते
अहो चोळला, आम्हाला संशय आला हो.
बर
संशय आला आम्हा दोघाला.
आणि त्या टायमाला आम्ही विचारलं त्यांना, पाय कसानं मोडला, तर म्हणले आम्ही बोकडाला पाला काढत होतो.
बर हा
तुमचं बोकड कुठं आहे म्हणलं दावा.
मग त्यांनी हे प्रकार केला काय?
अहो केला म्हणजे काय पुढलं सांगूच वाट नाही आम्हाला.
पुढलं नका सांगायला, मी वांगरल्यावनी झालो या.
अरे त्या दोघांनी तुम्हाला फसवलंय, खरी तीच चोर होती.
हा पण ती म्हणली नाही ते आम्ही चोर आहे. कवा म्हणली रे?
ए नाही बाबा,
म्हणजे चोर तुम्हाला सांगायला पाहिजे काय मी चोर आहे म्हणून?
मग बळच कोणाला बी पकडून आणू काय?
मग आता एक करा, त्या प्रेताला घेऊन जा आणि जो कोणी ह्याला शिर लावल त्याला पकडून घेऊन या.
काय करू? बर बा आता आणला म्हणून समज.
आता चोर आमच्या दोघांच्या तावडीतनं सुटत नाही.
हा.
ए जोडीदार, हे आता घेऊन जाऊ आणि ह्याला राखण बसू आपण.
हा काय चालतंय, कोणी दंडाला शिर लावेल त्याला खेचून आणायचं.
आणि घे इकडं ठेव इथं, बस इथं.
हा
ह्याच्या आईला कशाला फिरायला सतरा बाऱ्या.
नको लागा लय फिरायला.
आईला मला बोकडाचा वास या लागला इकडून, बोकडाचा वास या लागलाय.
हा नाही ते अंगाला आपल्या बोकडाचा वास लागलाय, त्याच्या अवघानं तसं वाटतं या.
असा आहे होय.
हा आपण आंघोळ्या कुठे गेल्या ते तवा.
आ तुझ्या आईला आणि दहा दहा रुपये.
झालं लागा नाही तर ती पुन्हा अजून बोलवत होती कोणी.
बोलू नको, नाही तर कोण तर ऐकल आपलं.
होय लागा.
हा
ए ती बोकडाचं कट करून टाक, मला करमत नाही लागा.
अरे म्हणूनच मी बोललो.
हा ती बोलूच नको बोकडाचं.
हुशार तुर तुर. अरे इकडे आड्याली आड्याली आड्याली, तसंच कोण तर दिसत या बोकडा आड्याली.
हा काय रे अरे काही पुढं बोकडावणी.
आणि माझ्याकडे तोंड करू नको, तू तिकडे तोंड कर, मी इकडे तोंड करतो तुझ्याकडे.
हा म्हणजे कोणी एकाकडं आलेलं दिसत या.
आ हो
हा मग तू तिकडं तोंड करून बसतो का?
तू तिकडे.